बालेकिल्ला आहे म्हणजे त्या मतदारसंघावर कोणाची मक्तेदारी नाहीये. ही जागा महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला मिळावी यासाठी ajit dada pawar बैठकीमध्ये मागणी करणार आहेत. मी सुद्धा ही विधानसभा निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडूनच लढणार आहे आणि जर जागा भाजपाच्या वाट्याला गेली तर मग माझ्यासाठी सर्व पर्याय खुले असतील. मंडळी, हे विधान आहे chinchwad vidhansabha मतदारसंघाचे इच्छुक उमेदवार आणि पिंपरी चिंचवडचे माजी नगरसेवक विठ्ठल उर्फ nana kate यांचं. महाराष्ट्रात सध्या विधानसभा निवडणुकांची मोर्चेबांधणी सुरू आहे. अशातच chinchwad विधानसभेसाठी महायुतीमध्ये रस्सीखेच सुरू झाली आहे. भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajit dada pawar गट या दोन्ही पक्षांकडून या जागेवरती आता दावा सांगितला जातोय. त्यातच दोन्ही पक्षांकडून सुद्धा इच्छुकांची बरीच मोठी गर्दी लागली आहे. त्यामुळे आता chinchwad विधानसभेमध्ये बंडखोरी होण्याची शक्यता वर्तवली जाते. मग कसं आहे chinchwad vidhansabha मतदारसंघाचं चित्र आणि कोण असतील तेथील संभाव्य उमेदवार, हेच पाहूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. तर मंडळी, पुणे जिल्ह्यातल्या मावळ लोकसभेमधला chinchwad हा सर्वात मोठा विधानसभा मतदारसंघ आहे. सुशिक्षित आणि उच्चभ्रू वस्ती असलेला मतदारसंघ म्हणून chinchwad vidhansabha मतदारसंघाची सगळीकडे ओळख आहे. दोन हजार नऊच्या पुनर्रचनेनुसार या मतदारसंघाची पहिल्यांदा निर्मिती झाली. तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची आघाडी होती. या भागात राष्ट्रवादी काँग्रेसची प्रचंड मोठी ताकद आहे, परंतु तरीसुद्धा हा मतदारसंघ दोन हजार नऊमध्ये काँग्रेसच्या वाट्याला गेला. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असणाऱ्या laxman jagtap यांनी तिथून अपक्ष म्हणून निवडणूक लढवली आणि ते पहिल्यांदा chinchwad विधानसभेचे आमदार झाले. त्यानंतर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस अशा सलग दोन्ही वर्षी त्यांनी भारतीय जनता पक्षाकडून ही निवडणूक लढवली आणि दोन्ही वेळेस ते मोठ्या मताधिक्यानं निवडून आले होते. मात्र तीन जानेवारी दोन हजार तेवीसला laxman jagtap यांचं कर्करोगाच्या आजारानं दुःखद निधन झालं. त्यामुळे मग या मतदारसंघात पुढं पोटनिवडणूक लढवली गेली. महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी लढत पहिल्यांदाच इथं झाली होती. या पोटनिवडणुकीत भारतीय जनता पक्षाकडून laxman jagtap यांच्या पत्नी ashwini jagtap यांना उमेदवारी दिली गेली होती. तर महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादीच्या विठ्ठल उर्फ nana kate यांना इथून उमेदवारी दिली होती. या पोटनिवडणुकीत राहुल कलाटे यांनी बंडखोरी करत अर्ज भरला आणि निवडणूक तिरंगी केली गेली. या निवडणुकीत ashwini jagtap यांना एक लाख पस्तीस हजार सहाशे तीन मतं मिळाली होती. तर दुसऱ्या क्रमांकावर असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या nana kate यांना नव्याण्णव हजार चारशे पस्तीस मतं मिळाली होती. ashwini jagtap यांनी nana kate यांच्यावर तब्बल छत्तीस हजार एकशे अडुसष्ट मतांनी विजय मिळवला होता. पण या निवडणुकीत बंडखोरी करणाऱ्या राहुल कलाटे यांनी इथून चव्वेचाळीस हजार एकशे बारा इतकी मतं मिळवली आणि हीच मतं nana kate यांच्यासाठी धोकादायक ठरली असं बोललं गेलं होतं.
मंडळी, या निवडणुकीत Nana Kate यांच्या प्रचारासाठी संपूर्ण महाविकास आघाडीनं जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपली संपूर्ण ताकद पणाला लावली होती. त्यामुळं नाना काटेंचा chinchwad vidhansabha मतदारसंघातून झालेला पराभव महाविकास आघाडीच्या चांगला जिव्हारी लागला होता. आता मात्र राजकीय गणितं बदलली आहेत. Nana Kate अजित पवारांच्या अगदी जवळचे समर्थक बनलेत. मात्र अजित पवार महायुतीच्या सरकारमध्ये सहभागी आहेत. शिवाय ते महायुतीमध्ये उपमुख्यमंत्री पदावर कार्यरत आहेत. त्यामुळे विद्यमान आमदार भाजपचा असल्यामुळं चिंचवडची विधानसभेची जागा भाजपच्या वाट्याला जाईल अशा चर्चा सर्वत्र रंगू लागल्यात. परंतु अजित पवार गटाचे Nana Kate हे सुद्धा तिथून उमेदवारी दाखल करण्यासाठी इच्छुक आहेत. ही जागा जर भाजपच्या वाट्याला गेली तर भाजपामधून सुद्धा चिंचवडच्या विद्यमान आमदार असणाऱ्या ashwini jagtap यांच्यासोबतच त्यांचे दीर अर्थात दिवंगत आमदार laxman jagtap यांचे बंधू आणि भाजपाचे शहराध्यक्ष शंकर जगताप हे सुद्धा निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत अशी जोरदार चर्चा सुरू आहे. शिवाय या दोघांसोबतच स्वर्गीय आमदार laxman jagtap यांचे कट्टर समर्थक मानले जाणारे नगरसेवक शत्रुघ्न काटे यांनी सुद्धा आता vidhansabha निवडणूक लढवणार असल्याचे संकेत दिलेत. मध्यंतरीच त्यांनी पिंपळे सौदागर या ठिकाणी एक जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. शिवाय आपल्या कार्यकर्त्यांची एक मोठी बैठक घेतली. या बैठकीमध्ये त्यांना त्यांच्या कार्यकर्त्यांनी निवडणूक लढवा अशी विनंती केली होती. त्यामुळं त्यांनी सुद्धा मी निवडणूक लढवणार आहे असे संकेत दिलेत. भाजपाने जर आपला विचार केला नाही तर बैठक घेऊन पुढचा निर्णय जाहीर करणार असं त्यांनी नुकतं स्पष्ट केलंय. त्यामुळं आता महायुतीमधून या मतदारसंघात बंडखोरी होणार अशी शक्यता वर्तवली जात आहे. आता याच पार्श्वभूमीवर rashtrawadi काँग्रेस sharad pawar गटाचे शहराध्यक्ष तुषार कामठे यांनी भाजपाच्या विद्यमान आमदार ashwini jagtap आणि इच्छुक उमेदवार असणाऱ्या शंकर जगताप यांना आपल्या पक्षाची दारं उघडी असल्याची खुली ऑफर दिली होती. त्यातच काल Nana Kate यांनी एका प्रसारमाध्यमाला दिलेल्या मुलाखतीमध्ये आपण सुद्धा निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याचं त्यांनी स्पष्टपणे बोलून दाखवले. पोटनिवडणुकीत Nana Kate यांनी ashwini jagtap यांच्या विरोधात तब्बल एक लाखाच्या आसपास मतं मिळवली होती आणि तुषार कलाटे यांनी मिळवलेल्या मतांमुळं आणि त्यांनी केलेल्या बंडखोरीमुळं Nana Kate यांचा विजय हुकला होता अशी सर्वत्र चर्चा होती. त्यामुळे यंदा निवडणूक लढवून ती जिंकण्याचा निर्धार विठ्ठल उर्फ नाना काटेंनी केलाय असं सगळीकडे दिसून येतंय. ते काल म्हणाले की बालेकिल्ला असला म्हणजे ही कुणाची मक्तेदारी नाहीये. त्याच अनुषंगानं rashtrawadi Congress पार्टी ही जागा जागा वाटपात मागणार आहे असे संकेत मला खुद्द अजितदादांनी दिलेत. शिवाय त्यांनी मला मतदारांच्या गाठीभेटी घेण्यासाठी सुरुवात करायला सुद्धा सांगितलंय. मी निवडणूक लढवण्यावर ठामच आहे. जर ही जागा भाजपच्या वाट्याला गेली तर मी निवडणूक लढवण्यासाठी कोणत्या ना कोणत्या चिन्हाचा विचार नक्की करेन, चिन्हाचा आधार नक्की घेईन. त्यात महाविकास आघाडीचा पर्याय सुद्धा माझ्यासाठी खुला आहे. पण ही निवडणूक मी शंभर टक्के लढवणार आहे. त्यामुळे आता महायुतीच्या जागा वाटपात ही जागा अजितदादा गटाला मिळाली नाही तर मग विठ्ठल उर्फ Nana Kate शरद पवारांकडे परत येत ही vidhansabha निवडणूक लढवतील अशी चर्चा सुरू झाली. मग महायुतीकडून इथे कोण उमेदवार उभा केला जातो यावर आता सर्वांचं लक्ष लागून राहिलंय.
ashwini jagtap, Shankar Jagtap, Nana Kate की मग शत्रुघ्न काटे यातल्या एकालाच कोणाला तरी उमेदवारी दिली जाईल. मग बाकीचे इच्छुक उमेदवार काय पर्याय निवडतात यावर आता chinchwad मतदारसंघाचं भवितव्य अवलंबून राहणार आहे. मग भाजपा आपल्या पक्षातील बंडखोरी कशी नमवणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. विद्यमान आमदार ज्या पक्षाचा त्याच पक्षाला विधानसभेचं तिकीट हे सूत्र महायुतीमध्ये दिसून येते. त्या नियमानुसार chinchwad विधानसभेची जागा भाजपच्या वाट्याला गेली तर मग Nana Kate अजितदादांची साथ सोडून शरद पवारांकडे येतील अशी दाट शक्यता वर्तवली जाते. कारण काहीही झालं तर यंदा आपण निवडणूक लढवणारच हा त्यांचा निर्धार पक्का आहे. मग मंडळी, chinchwad vidhansabha मतदारसंघाचा तिढा सुटणार की मग हा गुंता अजूनच वाढणार हे जागा वाटप झाल्यावरतीच निश्चित होईल. बाकी तुम्हाला काय वाटतं, chinchwad vidhansabha मतदारसंघात वाढलेला हा गुंता सुटेल की मग इथून महायुतीला बंडखोरीचा फटका बसेल? ashwini jagtap, Nana Kate, Shankar Jagtap की शत्रुघ्न काटे, कोण असेल chinchwad vidhansabha मतदारसंघातील महायुतीचा उमेदवार? या साऱ्यात अपक्ष म्हणून पोटनिवडणूक लढवणाऱ्या आणि निर्णायक मतं घेणाऱ्या राहुल कलाटे यांची नेमकी काय भूमिका राहील याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुक किंवा इंस्टाग्रामवर पाहत असाल तर तिथं सुद्धा आम्हाला कमेंट करून फॉलो करायला विसरू नका. भेटूयात अशाच नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.